सिद्धार्थ कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ करोली एम व सिद्धार्थ सहकारी विकास मंडळ करोली एम मुंबई विभाग यांच्याकडून धम्म परिवर्तन दिन मोठ्या उत्साहात साजरा. दिनांक दोन दहा दोन हजार पंचवीस रोजी विजयादशमी दिनी धम्म परिवर्तन दिनाच्या कार्यक्रम सकाळी साडेनऊ वाजता पंचशील ध्वजारोहण माजी सैनिक जगन्नाथ बनसोडे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी उपस्थित संस्थापक प्रवीण बनसोडे व इतर कार्यकारी सदस्य अनिल बनसोडे, शशिकांत बनसोडे, प्रकाश बनसोडे, सूरज घोडके, विनोद बनसोडे, खजिनदार मारुती बनसोडे, माजी सैनिक अक्षय घोडके, साहिल कांबळे, श्रेयस बनसोडे, सागर बनसोडे याबरोबर बुद्ध समाजातील मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते. सायंकाळी सूत्रसंचालन सागर गौतम बनसोडे यांनी केले. तसेच मार्गदर्शन प्राध्यापक धनराज बनसोडे सर यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. बौद्धाचार्य सुजित कांबळे यांनी बुद्धपूजन केले. यावेळी कपिल विकास सरवदे यांची महाराष्ट्र लोकसेवा आयोग एम पी एस सी मार्फत घेण्यात आलेल्या स्पर्धा परीक्षेत अनुसूचित जाती प्रवर्गातून महाराष्ट्रात प्रथम क्रमांकाने असिस्टंट यांची निवड झाल्याबद्दल यांचा सत्कार राजकुमार बनसोडे व श्रीकांत शंकर बनसोडे, उपाध्यक्ष, सिद्धार्थ विकास सहकारी मंडळ करोली एम मुंबई विभाग व सिद्धार्थ कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ करोली एम यांच्यामार्फत करण्यात आला. यावेळी कराड अर्बन बँकेचे मॅनेजर आयुष्मान सुरेंद्र वाघमोडे यांचा सत्कार प्राध्यापक धनराज बनसोडे यांनी केला. धम्मसेवक प्रदीप करुणाकर सर यांचा सत्कार अमर बनसोडे यांनी केला. बौद्धाचार्य सुजित कांबळे यांचा सत्कार समाजसेवक नितीन बनसोडे यांनी केला. आयुष्मान भाविक साबळे यांचा सत्कार उपाध्यक्ष दीपक घोडके यांनी केला. धम्मदिन परिवर्तन दिना दिवशी लहान मुलांची भाषणे झाल्यानंतर त्यांना ॲडव्होकेट राजीव घोडके, मंडळाचे कायदे सल्लागार यांच्याकडून मुलांना वही पेन देण्यात आले. त्यामधील निरंजन विनोद बनसोडे, धनश्री दीपक घोडके, आरोही अमीर घोडके, विराज अमित बनसोडे, वृषाली अमित बनसोडे, आदर्श प्रवीण घोडके यांची यावेळी भाषणे झाली. यावेळी बौद्धाचार्य सुजित कांबळे यांनी त्यांचे भाषण करून समाजासाठी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे नियोजनात मोलाचे योगदान दिलेले समाजसेवक राजकुमार बनसोडे यांनी केले आहे. मुंबई विभागाचे अध्यक्ष मधुकर घोडके, सेक्रेटरी भीमराव बनसोडे, खजिनदार जितेंद्र घोडके, सुनील बनसोडे, योगेश घोडके, राजेंद्र घोडके या सर्वांचे आपल्या समाजासाठी मोठे योगदान आहे. त्यानंतर कपिल सरवदे यांनी एम पी एस सी उत्तीर्ण कसे झाले, यावेळी त्यांनी भावी पिढीला योग्य गुरुकिल्ली दिली व मार्गदर्शन केले. त्यानंतर करोली एममधील अध्यक्ष भरत बनसोडे, उपाध्यक्ष अमर बनसोडे तथा कार्यकारी मंडळ भास्कर घोडके, शांतिदूत डोबळे, शशिकांत बनसोडे, मिलिंद घोडके, माजी सैनिक श्रीकांत घोडके, धर् धर्मेंद्र घोडके तसेच बौद्धाचार्य गौतम घोडके या सर्वांचे मोलाचे योगदान लाभले. सागर गौतम बनसोडे यांनी आभार मानले.